मंगळसूत्र चोरीतील सराईत महिला आरोपीची टोळी जेरबंद करत सतरा लाख सत्याहत्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल श्रीरामपूर शहर पोलिसांनी जप्त केलाय. राहुरी येथील रहिवासी धनश्री सरनोबत या राहुरी येथून श्रीरामपूर तालुक्यातील खोकर येथील रहिवासी असलेल्या त्यांच्या मैत्रिणीस भेटण्यासाठी आल्या होत्या. मैत्रिणीला भेटून त्या खोकर येथून निघून राहुरीला जाण्यासाठी बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळच्या सुमारास श्रीरामपूर बस स्टँडवर आल्या आणि बसची वाट पाहत स्टँडवर उभ्या असताना श्रीरामपूर पुणे बस आल्यानं त्या बसमध्ये वर चढत असताना बसच्या दरवाजात गर्दी असल्याचा फायदा घेत कोणीतरी अज्ञात इसमाने धनश्री सरनोबत यांच्या गळ्यातील पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे दीड तोळे वजनाचे सोन्याचे मिनीगंठन चोरले. या प्रकरणी त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तर अशाच प्रकारचे काही गुन्हे श्रीरामपूर बस स्टँड येथे घडल्याने पोलीस निरीक्षक हर्षवर्धन गवळी यांनी तात्काळ तपास पथकास या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याचे आदेश दिल्याने तपास पथक तात्काळ घटनास्थळी जाऊन तांत्रिक विश्लेषण करत आणि गोपनीय माहिती देणाऱ्याकडून या गुन्ह्यातील आरोपींचा आणि चोरीला गेलेल्या मुद्देमालाचा शोध घेत असताना तपास पथकाला संबंधित गुन्ह्यात एक महिंद्रा स्कॉर्पिओ गाडी नंबर एम एच बारा जी एफ छप्पन्न सदोतीस या गाडीचा वापर झाल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. संबंधित आरोपीचा आणि वाहनाचा शोध घेत असताना नऊ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळच्या सुमारास या गुन्ह्यात वापरण्यात आलेली महिंद्रा स्कॉर्पिओ गाडी आणि त्यात येऊन श्रीरामपूर बस स्टँड येथे महिलेच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरी करणारी टोळी श्रीरामपूरकडे येत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्याने पोलीस पथकाने तात्काळ हरेगाव फाटा येथे नाकाबंदी लावली आणि नेवासाकडून श्रीरामपूरकडे येणाऱ्या संशयित वाहनाची तपासणी करत असताना एक पांढऱ्या रंगाची महिंद्रा स्कॉर्पिओ गाडी नेवासाकडून श्रीरामपूरकडे येताना दिसले. वाहनाला पोलीस पथकाने हात करून थांबण्याचा इशारा दिला. त्यावेळी वाहन चालकाने भरधाव वेगात पोलीस पथकास हुलकावणी दिली आणि वाहन न थांबवता श्रीरामपूरच्या दिशेनं निघाले असता पोलीस पथकाने त्याच्या शिताफीनं पाठलाग करत वाहन केसरीनंदन बॅग हाऊस दुकानासमोर श्रीरामपूर येथे पकडला. वाहनातील महिला आणि इसमास पोलीस स्टेशनला आणून त्यांचं नावगाव विचारलं असता आसराबाई उर्फ लक्ष्मी उर्फ आशाबाई पवार, सुनीता जाधव, वसंत मुंजाळ, जुबेर रजाक पठाण, कौशल्या गायकवाड, कमल जाधव, सकुबाई कुऱ्हाडे, गवळण गायकवाड, शालमबाई जाधव अशी त्यांनी नावं सांगितली असून त्यांच्याकडे संबंधित गुन्ह्याबाबत विचारणा केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यांना गुन्ह्यात अटक करण्यात आली. अटक कालावधीत आरोपीजवळ श्रीरामपूर एस टी बस स्टँड तसेच इतर ठिकाणी गर्दीचा फायदा घेऊन महिलेच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरलेल्या मुद्देमालाबाबत सखोल तपास केला असता त्यांनी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन तसेच शेवगाव पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या गुन्ह्यांची कबुली दिल्याने त्यांच्याकडून गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त करण्यात आला असून एकूण सतरा लाख सत्याहत्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलाय. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर स्वाती भोर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर विभाग डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन हर्षवर्धन गवळी यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी Shafi Sayyad, news today twenty four, Ahmednagar.